तुम्ही पण अशा एका बिझनेसच्या शोधामध्ये का जो सगळ्यांना आवडणारा आणि आपल्या खिशाला परवडणारा असेल, तसंच तो आपण गावाकडे पण चालू करू शकतो आणि सगळ्यात वेगळा पण असू शकतो. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी, कारण की Number 1 Dr. Glass घेऊन आले तुमच्यासाठी भारतातील पहिले glass and headlight polish workshop, की ज्यामधून आपण प्रोव्हाइड करतोय मिनी फ्रँचायझी. जसं की तुम्ही बघू शकता, आपण आपल्याला एक मिनी फ्रँचायझी दिलेली आहे नारायणगाव येथे. आणि ह्या बिझनेस बद्दल थोडक्यात सांगायचं जर झालं ना, आपल्या गाडीच्या ग्लासवरचे जे काही मायनर मायनर किंवा मेजर प्रॉब्लेम्स असतात, थोडक्यात पाण्याचे डाग, ग्लेअर किंवा स्क्रॅचेस आणि तसेच हेडलाईट रिस्टोरेशन पण, तर या प्रकारची कामं या बिझनेसमध्ये केली जातात. तर मग आता फ्रँचायझीस मिळाल्याच्या नंतर त्यांच्यावाला म्हणणं आहे का की त्यांना काय वाटतं या बिझनेस बद्दल.
तर आम्ही अशा एका शोधात होतो की बुवा काही बिझनेस आहे तो खूप वेगळा असावा. तर आम्ही यूट्यूबवर, इंस्टावर सर्च केलं तर Dr. Glass यांचा अतिशय चांगला आणि अत्यंत वेगळा असा एक व्यवसाय त्यांनी सुरू केलेला आढळला. भारतात सुद्धा एक नंबरचं त्यांचं एक वर्कशॉप आहे आणि अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळतोय. आज एक इनोवा केली, अजून 2-4 गाड्या बुकिंग झालेल्या आहेत आणि खूप म्हणजे चांगला आणि पैसे देणार बिझनेस आहे.
आणि अधिक माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करून घ्या आणि स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा.